आई डे केअर संस्थेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. पेण येथील आई डे केअर संस्था संचालित मतिमंद मुलांसाठी निवासी व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण केंद्र रामवाडी येथे भारताचा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पनवेल येथील ENT specialist doctor Kanchan Janardan यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संस्थेच्या संस्थापिका स्वाती मोहिते यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी विविध मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, पालक आणि संस्थेचे हितचिंतक उपस्थित होते. संस्थेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केले. तसेच आदित्य रामकृष्णन, मानसी बापट, आर्या मोरे यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगणारी भाषणे केली. मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून शिक्षक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.